नमस्कार मंडळी, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आमचा शेवटचा दिवस आहे manaliमध्ये आणि आज आम्ही करणार आहोत river rafting. तर सगळे रेडी झालो आहे आम्ही, म्हणजे रिव्हर राफ्टिंगचे कपडे घातले, कारण का डायरेक्ट जायचं नाश्ता करून आम्हाला तिकडे. तर प्रीतसुद्धा रेडी झाल्या, बॅगा वगैरे भरल्या, आता डायरेक्ट river rafting करून आम्ही जाऊ चंदीगडला. तो आता जाऊया, निघतोय आम्ही ऑलरेडी. तर चला तुम्हाला दाखवते आजची धमाल काय काय आम्ही करणार आहोत ते रिव्हर राफ्टिंगमध्ये. सो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आता आम्ही आलो ड्रायफ्रुट्स घ्यायला. ड्रायफ्रूट, केसर, अक्रोड, काय आहे, बदाम, हे बघतोय शॉपमध्ये आलोय. काय आहे पण
ॲप्रिकॉट ॲप्रिकॉट टेस्ट करायचं.
म्हणजे काय असतं?
फ्रूट आहे ड्राय केलेला.
दे. गोड आहे, आंबट आहे,
मस्त आहे. त्यांना पण घेतो.
हा. काय घेणार आहात? काय घेणार? केसर. तर मंडळी, आता आम्ही जातो river rafting करण्यासाठी. मोबाईल इथंच ठेवणार आहोत, गोप्रोनी शूट करू, तर तुम्हाला बाकीच्या सगळ्या क्लिप्स त्या कॅमेऱ्यातून शूट करता बघायला भेटेल. तर आता आम्ही रेडी होतो, मोबाईल आम्ही बसमध्येच ठेवणार आहोत. तर आता आम्ही तुम्हाला सांगते की आम्ही चाललोय म्हणून. एक नंबर एक्सपिरियन्स येणार आहे आणि एवढी थंडी आणि पाणी एवढं थंड असणार आहे, मजा येणार आहे. तर बघूया, हे ॲडव्हेंचरच आम्ही करायचं ठरवलंय. तर तुम्हाला दाखवतो आमची मजा, आम्ही काय काय करतोय मजा ते. तर Preet, are you excited?
I am super excited and right now we are going to river
<laughs> River rafting.
चालू हो गया. हाँ, सब, सब लोग हाय हेलो करो, हेलो. एंजॉय, चलो फ्रंट
ओ, किसने किया?
फ्रंट, ऐसा ही बैठना है ना, ऐसा ही बैठना है ना?
मजाक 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 में रस्सी मत छोड़ियो।
हाँ, नहीं नहीं, रस्सी नहीं छोड़ेंगे.
ऐसा कर लीजिए, दोनों हाथ छोड़ के या।
कोई मुझे जंगली कहे.
चलो गेट डाउन, नीचे बनी ई करके बैठना ई. चलो गेट बैक, ऊपर आ जाओ, आराम से आराम से,
आराम से.
ऊपर खींचो ऊपर.
ए प्रीत घे, हात दे, हात दे, हे तू घे, पकड पकड त्याला, पकड पकड.
ओके, सब लोग देख.
हिला हिला पकडा, ठीक आहे.
हा रशी लागेल.
आणि ह्या दोघींना पण खाली घ्या.
आणि तुम्ही तिकडे बसा.
आला आला आला.
व्हिडिओ घ्या, व्हिडिओ.
व्हिडिओ चालू आहे. टकलून दिलं.
अरे रिस्क्यू कर लिया, रिस्क्यू.
रिस्क्यू हो गया रे.
तर मंडळी आता आम्ही आलो आहे, म्हणजे आता आम्ही उतरलो पंजाबमध्ये चहा घेण्यासाठी. इथे काय आहे, सुखदेव म्हणून हॉटेल, इथे चहा कॉफी घ्यायला उतरलोय. खूप जास्त थंडी आहे आणि प्रीतचं इकडं पहिले फोटो सेक्शन चालू आहे, कारण का त्याच्या ऑफिसमधले कोणतरी पंजाब आहे, पंजाबमधले आहे, तर त्यांना फोटो दाखवायचे त्यांना. तर त्यासाठी अशी सगळी तयारी चालू की मला फोटोज काढायचे चांगला. रूप तर बघू शकताय, आम्ही डायरेक्ट river rafting करून काहीच म्हणजे आंघोळ वगैरे पण नाही केले, तसेच फिरतोय. आणि एवढी थंडी आहे आणि फॉग आहे मेन म्हणजे, अचानक फॉग आला तर खूप जास्त फॉग आहे बाहेर. जर तर प्रीत आहे बिझी आहे, तर आता मी चहा कॉफी घेतो आणि डायरेक्ट आता जातो चंदीगडला. तर मी तर डायरेक्ट तुम्हाला चंदीगडला हॉटेलमध्ये बोलेन, हॉटेलमध्ये भेटेल. सो आमची बस आणि हा आहे हॉटेल, मस्त आहे, चहा एक नंबर होता.
तुझे देखा तो ये जाना सनम, है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम.
सुपेरियर.
<laughs>
शाहरुख खान दादा एकच व्हायला शाहरुख.
केक कापणार आहे की स्पीच देणार आहे?
असं करा ना.
आपण एक एकत्र आलेलो आहोत. मला जास्त मी स्पीच काय तयार केलेलं नाही, पण थोडाफार मी बोलणार आहे. वीणा वर्ल्डमधून आपण जे एकत्र आलो, त्यांचे आपले जे लीडर आहेत रंगमंचावर, जे आपल्या इथे उपस्थित आहेत मिस्टर
प्रथम
शशांक शशांक उस्तादजी
शशा उस्तादजी,
आणि त्यांचे
उस्तादजी दो छोटे उस्ताद.
छोटे उस्तादजी.
छोटे उस्ताद पण आहेत, त्यांनी आपली टूर खूप छान केली इथे.
हा
तर त्यांचं आपण थोडंसं आभार प्रदर्शन नाही म्हणता येणार, तरी पण छोटंसं आपण आभारीच बोलूया त्यांचं, की त्यांच्यामुळे आम्ही ही आज टूर पार करतोय.
हा छोटस टूर. हम्म
आणि इतकं सुंदर आम्हाला त्यांनी मार्गदर्शनाच्या बरोबरच त्यांनी आम्हाला सगळं माहिती आणि
माहिती माहिती.
माहिती दिली.
निदर्शनात आणलं की काय आहे हे, काय ते सिमला ते manali हे सगळं त्यांनी हे केलेलं आहे.
हा manali, Himachal Pradesh. हा,
त्याच्यासाठी आपण त्यांचं इथे टाळ्या वाजवून आणि केक कापून आपण हे त्यांचं मार्गदर्शन करणार आहोत.
टाळ्या वाजून वाजून स्वागत. हा हा.
सर थोडेसे त्यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहेत, त्यांनी येऊन इथे दोन शब्द बोलावे.
लग्नाची तयारी हो.
पुढच्या वर्षी पाठवणार आहे पत्रिका, नक्की यायचं लग्नाला.
प्रथमेश दादांना पण छोटंसं
इथे manali मध्येच आहे.
तर मंडळी, आता मी आलेली आहे माझ्या रूममध्ये. मस्त सेलिब्रेशन झाला आजचा दिवस. खूप सारी धमाल केली आम्ही आज. तुम्ही बघितले असेल vlogमध्ये. खूप मजा आली आजच्या दिवसाला. तर आम्ही चंदीगडमध्ये आहोत. रात्र झाली, उद्या सकाळी परत चंदीगडची लोकल साईटसीइंग करायची आहे, चंदीगड बघायचं आहे. आता आम्ही रात्री गेलेलो बाहेर बघायला, ऑलमोस्ट सगळेच दुकानं बंद होती. तर मग थोडं अकरा वाजले, तर आम्हाला पोहोचायला इथे उशीर झाला. तर मग थोडंसं फेरफटका मारला, मग थंडी आहे बाहेर, आणि मग रूममध्ये आलो आम्ही आता. आणि उद्या परत सकाळी लवकर उठायचं आहे, बॅगा वगैरे पॅक करायच्या आहेत. मग डायरेक्ट आम्ही चेकआउट करू हॉटेलमधून आणि निघालू, मग जाऊ लो चंदीगडची साईटसीइंग बघायला. त्याच्यानंतर जाऊ दिल्लीला, आमची फ्लाईट आहे. तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर मी भेटते पुढच्या vlogमध्ये, पर्यंत बाय बाय.